नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट. कोकण रेल्वे अंतर्गत ही भरती आहे. कोकण रेल्वे अंतर्गत काही पदांकरता जाहिरात निघालेली आहे. तर के आर सी एल रिक्रुटमेंट तर्फे आपल्याला अर्ज दाखल करत असताना शेवटची तारीख ही दोन सात दोन हजार पंचवीस आहे. त्याशिवाय सर्व काही डिटेल्स पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बघा कोणती वॅकन्सी आहे. Deputy Chief Electrical Engineer T R D एक जागा आहे. वेतन अठ्याहत्तर हजार आठशे ते दोन लाख नऊ हजार दोनशे प्रति महिना राहील. त्यानंतर Deputy Chief Electrical Engineer Operational याची एक जागा आहे. पेमेंट सेम आहे, अठ्याहत्तर हजार आठशे ते दोन लाख नऊ हजार दोनशे प्रति महिना. याच्यामध्ये बघा, Deputy Chief Electrical Engineer T R D आणि Deputy Chief Electrical Engineer Operational याच्याकरता qualification degree in electrical oblique electrical and electronics engineering from recognized university. तुमची इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स मध्ये बी बीटेक झाला असेल तर आपण अप्लाय करू शकता. मात्र या जागेकरता वर्क एक्सपिरियन्स हवा आहे. त्याच्यामध्ये बघा, the officer having minimum five year of service experience in design, planning, construction, execution of railway, त्यानंतर इलेक्ट्रिफिकेशन प्रोजेक्ट ऑपरेशन याच्यामध्ये पाच वर्षाचा अनुभव आणि सर्व्हिस असणं गरजेचं आहे. Candidate should have knowledge of relevant specific, that is railway board, R D S O and related codes. याच्यामध्ये वयाची मर्यादा ही पंचेचाळीस दिलेली आहे. सिलेक्शन प्रोसेस जी आहे, selection will be by way of presentation on topic given by K R C L and personal interview आहे. ॲप्लिकेशन फी ही जी आहे ती अकराशे ऐंशी, एक हजार प्लस अठरा पर्सेंट जी एस टी यांनी सांगितलेलं आहे आणि ती फी भरताना ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. पोस्टिंगचं जे आहे ते कॉर्पोरेट ऑफिस, बेलापूर, नवी मुंबई इथं पोस्टिंग आहे. अप्लाय करत असताना आपल्याला त्यांनी मेल I D सुद्धा दिलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जो अर्ज आहे तो अर्ज व्यवस्थित भरायचा आहे आणि मग त्यानंतर आपण तो मेल करायचा आहे. याच्यामध्ये वेबसाईट जी आहे ती कोकण रेल्वे डॉट कॉम, ज्याच्यावरती आपल्याला अधिकृत वेबसाईट सुद्धा मिळेल. अधिकृत वेबसाईटवरती आपल्याला अधिकृत जाहिरात मिळेल आणि ती जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त काही शंका असल्यास व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला असणारी शंका कॉमेंट बॉक्समध्ये सोडवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. रोज आपण दोन ते तीन नोकरी संदर्भामध्ये व्हिडिओ टाकत असतो. तसाच आजचा हा पण हा प्रयत्न होता. आपल्या मॅक्झिमम गरजू उमेदवारांपर्यंत, जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत नोकरी अपडेट्स पोहोचवावेत ही विनंती. धन्यवाद.